कशी झाली बिर्याणी?
सुपर, एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत बिर्याणी. आता मी पहिले टोप गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकते. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी, जिरं, काळी मिरी आणि त्रिफळ. थोडे तुम्ही दुसरे खडे मसाले पण टाकू शकता स्वादानुसार. थोडे परतून घ्यायचे. यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी आणि तांदूळ. मी तांदूळ 1 तास भिजत ठेवलेले बिर्याणीसाठी. बिर्याणी बासमती राईस आहे जो डीमार्टमध्ये मिळतो. जरा जास्तच टाकायचा म्हणजे कसे तांदूळ फुलून येतात. आणि गॅस फास्ट ठेवायचा. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि थोडं पुदिना. बिर्याणी तयार करण्यासाठी आपण 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये मी रात्री मॅरिनेट करून ठेवलेला. त्यामध्ये दही, हळद, मीठ, मसाला आणि धणे पावडर, जिरे पावडर आणि बिर्याणी मसाला टाकून ते मॅरिनेट करून ठेवलं. आणि अजून अद्रक लसूणची पेस्ट. आता आपण दुसरा पातेला घेतला आहे आणि तो पातेला गरम करून घेतला आहे. त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल टाकते. त्यामध्ये मी 2 कांदे घेतलेले, मोठे कांदे घेतलेले, उभे चिरलेले, आणि ते तेलामध्ये मस्त लालसर होईपर्यंत परतते. तुम्ही बघू शकता कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये जो रात्री मी मॅरिनेट केलेला चिकन ठेवलेला तो आपण यामध्ये टाकूया. तुम्ही बघू शकता भाताच्या पाण्याला उकळी आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे मीठ टाकूया. तुम्ही बघू शकता आता राईस मस्त शिजलेला आहे. थोडासा कच्चा ठेवायचा, कारण की आपण चिकनमध्ये टाकणार तेव्हा ते अर्ध शिजणार. आता मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता की मी चिकन जो शिजलेला आहे तो एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतला आहे. आणि या पातेल्यामध्ये मी फर्स्ट खाली पहिले थोडा राईस टाकते. आणि त्यावर चिकन.
आणि परत त्यावर राईस. आता आपण यावर कोथिंबीर आणि पुदिना टाकूया, बारीक बारीक चिरलेलं, आणि थोडंसं तूप. वरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही आणि भात मस्त आतून शिजेल. अशा प्रकारे बिर्याणी तयार झालेली आहे आपली, तुम्ही बघू शकता. कशी झाली बिर्याणी?
सुपर, एक नंबर.
चांगली लागते ना? सिंपल आणि साधी.
तुम्ही सुद्धा ट्राय करा मित्रांनो, खरंच खूप छान झाली.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद आणि बघत राहा RC Vlog.